आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
अहमदनगर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत निलेश लंके यांच्या समोर पराभव झाल्यानंतर भाजप नेते सुजय विखे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीसाठी शड्डू ठोकलाय. संगमनेर किंवा राहुरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा सुजय विखेंनी व्यक्त केली आहे. यावरून आता काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी सुजय विखे पाटील यांची खिल्ली उडवली आहे. बाळासाहेब थोरात हे संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. सुजय विखे यांनी जर संगमनेरमधून निवडणूक लढवली तर बाळासाहेब थोरात विरुद्ध सुजय विखे लढत होऊ शकते. तर प्राजक्त तनपुरे हे राहुरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. सुजय विखेंनी जर राहुरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली तर प्राजक्त तनपुरे विरुद्ध सुजय विखे सामना रंगण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर बाळासाहेब थोरात यांनी माध्यमांशी बोलताना सुजय विखेंची खिल्ली उडवली आहे. नेमकं बाळासाहेब थोरात काय म्हणालेत, पाहूयात.
आता कुठेतरी संगमनेर मधून लढण्याची त्यांनी तयारी दर्शवली किंवा तेव्हा तसं वक्तव्य केलंय. ते उभे राहिले तर काय त्याचा परिणाम?
<laughs> अरे वा, मोठ्याचं लाडकं लेकरू येते, मग त्याचा छंदच असेल तर तो पुरवला पाहिजे, या मताचा मी आहे. पक्षानं नाही तरी पालकांना पुरवला पाहिजे. तो लेकराचा छंद आहे आणि दोन ठिकाणी म्हटले ते, वाटलंच तर छंद पुरवण्याकरता एका वेळेस दोन्ही ठिकाणी उभा करू शकतं, राहू शकतं, पण बालकाचा छंद तर पुरा होईल.
DS News 24साठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS News 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.